नमस्कार, आज आपण कमर्शियल डायव्हिंगबद्दल माहिती घेणार आहोत. डायव्हिंग करतात त्यांना डायव्हर किंवा मराठीत पाणबुडी म्हणतात, हिंदीमध्ये गोताखोर म्हणतात. सबमरीन हे संरक्षण दलाचे पाण्याखालून जाणारे जहाज असते, त्याला सुद्धा पाणबुडी म्हणतात. त्याचा विचार या ठिकाणी आपण करणार नाही. आपण मानवी पाणबुडीबद्दल माहिती घेणार आहोत. स्कुबा डायव्हिंग जे हॉबी डायव्हिंग म्हणून सुद्धा ओळखले जाते. स्कुबा डायव्हिंग म्हणजे self contained under water breathing apparatus. यामध्ये compress air bottle, regulator, pipe व मास्कचा समावेश असतो. हे आपण थोड्या वेळासाठी करू शकतो. जास्त खोलीवर ही बॉटल लगेच संपते. जास्त वेळ पाण्याखाली राहायचे असेल किंवा काम करायचे असेल तर आपल्याला वरून पाईपने हवा पुरवावी लागते. जेव्हा डायव्हर एअर ब्रीथ करतो तेव्हा त्याला एअर डायव्हर म्हणतात व त्या डायव्हिंगला एअर डायव्हिंग म्हणतात. एअर डायव्हिंग 60-70 फुटापर्यंत वेळेचे बंधन न ठेवता कितीही वेळ करता येते. याच्यापेक्षा जास्त खोलीवर काम करताना काम करण्याची वेळ कमी करावी लागते. जास्त खोलीवर हवा उपयुक्त नसण्याची दोन कारणे आहेत आणि ती हवेतील दोन्ही गॅसच्या संबंधित आहेत. नायट्रोजन साधारण 100 फुटाच्या खाली ब्रीथ केला तर नार्कोसिसचा त्रास जाणवतो, ज्यामध्ये गुंगी येणे किंवा नशा केल्यासारखी लक्षणे दिसतात. ऑक्सिजन जरी आपल्या जीवनाला आवश्यक असेल तरी त्याचे प्रमाण वाढले तर तो सुद्धा आपल्याला अपायकारक आहे. त्यामुळे फुफ्फुसाचा दाह होऊ शकतो. त्यासाठी ऑक्सिजनचे पार्शियल प्रेशर ठराविक मर्यादित ठेवणे गरजेचे आहे. आता आपण पार्शियल प्रेशर किंवा मराठीत आंशिक दाब म्हणतात ते काय असते ते थोडक्यात बघूया. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण असते साधारण 21%, म्हणजे त्याचे पार्शियल प्रेशर असते 0.21 बार. आपल्यावर हवेचा जो दाब असतो तो 1 बार असतो, त्याला आपण 1 ॲटमॉस्फिअर सुद्धा म्हणू शकतो. 10 मीटर पाण्याच्या खोलीवर पाण्याचा जो दाब असतो तो सुद्धा 1 बार असतो. त्यामुळे 10 मीटर खोलीवरती आपल्यावर एकूण दाब असेल 2 बार. यात हवेचा 1 बार व पाण्याचा 1 बार. त्यामुळे ऑक्सिजनचे पार्शियल प्रेशर होईल 0.21 plus 0.21 is equal to 0.42 bar. जर आपल्याला जमिनीवर जेवढा ऑक्सिजन मिळतो तेवढा 10 मीटरवरती घ्यायचा असेल तर ऑक्सिजनची टक्केवारी अर्ध्यावर आणावी लागेल, म्हणजे ती होईल 10.5%. अशाच प्रमाणे पाण्याची खोली वाढीत जाईल तसतसे ऑक्सिजन टक्केवारी कमी करावी लागेल. नायट्रोजनच्या ऐवजी दुसरा निष्क्रिय वायू हेलियम वायू वापरला जातो व खोलीनुसार त्यात ऑक्सिजनचे प्रमाण कमी करून डायव्हरला हेलियम व ऑक्सिजन हा मिक्स गॅस दिला जातो, म्हणून याला मिक्स गॅस डायव्हिंग म्हणतात. जसजसा डायव्हर पाण्याखाली जातो तसतसा पाण्याचा दाब वाढतो, त्यामुळे जास्त दाबाचा गॅस त्याला ब्रीथ करावा लागतो. तो गॅस रक्तातून सर्व पेशीत विरघळला जातो. शरीराच्या आतील दाब बाहेरील दाबा इतका झाल्यामुळे डायव्हरचे शरीर चेपले जात नाही. शरीरात गॅस विरघळण्याची क्रिया फास्ट होते, त्यामुळे तो खाली फास्ट जाऊ शकतो, परंतु विरघळलेला गॅस तितक्या फास्ट फुफ्फुसातून सुरक्षितपणे बाहेर टाकला जात नाही. त्याचे बुडबुडे रक्तात तयार होतात व ते वरती येता येता मोठे होतात. त्यामुळे रक्तप्रवाह बंद होणे, रक्तवाहिन्या फुटणे असे धोकादायक प्रकार घडू शकतात. त्यामुळे त्याला पाण्यात हळूहळू वरती आणणे किंवा त्याला बोटीवर आणून परत चेंबरमध्ये टाकून तो प्रेशराईज करून त्याला हळूहळू डिकम्प्रेस करणे करावे लागते. यामध्ये डिकम्प्रेशनमध्ये बराच वेळ वाया जात असल्यामुळे त्याच्या पुढचा पर्याय म्हणजे डायव्हर ज्या खोलीवर काम करणार आहे त्या ठिकाणी जेवढा दाब आहे तेवढ्या गॅसचा दाब असणारा चेंबर, पाण्यात जाणारा चेंबर बनवून त्यामध्ये बसून त्याचा दरवाजा बंद करून तो कामाच्या खोलीवर जाणे व परत त्यात बसून त्याच बोटीवरती परत येणे. बोटीवर आल्यावर तोच दाब असणारा राहण्याचा चेंबर तयार ठेवणे, त्यात सर्व सुविधा असतात. अशा चेंबरमध्ये ते डायव्हर 4 आठवडे राहतात. 4 आठवड्यानंतर त्यांचे प्रेशर हळूहळू कमी करून त्यांना चेंबरमधून बाहेर काढतात. यालाच Saturation Diving किंवा सॅट डायव्हिंग म्हणतात. पाण्यात जाणाऱ्या चेंबरला बेल म्हणतात. तिचा आकार उपड्या तांब्यासारखा असतो, त्यामुळे कामाच्या खोलीवर गेल्यानंतर खालचा दरवाजा उघडला तरी पाणी आत येत नाही. या बेलमध्ये बसून 2 डायव्हर्स खाली जातात. त्यातील एकच कामासाठी बाहेर जातो, दुसरा त्याचा अटेंडन्स म्हणून बेलमध्ये राहतो. बाहेर गेलेला सलग 4 तास काम करतो, नंतर बेलमधला 4 तास बाहेर जाऊन काम करतो. त्यावेळी पहिला ड्रायव्हर त्याचा अटेंडन्स म्हणून बेलमध्ये राहतो. 8 तासानंतर ती बेल वरती घेतली जाते व ते दोघे त्याच दाबाखाली असलेल्या राहण्याच्या चेंबरमध्ये जातात व राहण्याच्या चेंबरमध्ये दुसरे दोघे घेऊन बेल खाली जाते. अशा प्रकारे 16 तासानंतर तिसरी जोडी बेलमध्ये बसून खाली जाते व या प्रकारे 8 तास काम व 16 तास आराम या प्रकारे 24 तास ड्रायव्हरचे काम चालू असते. तिन्ही टीम वेगवेगळ्या दाबाच्या चेंबरमध्ये ठेवून वेगवेगळ्या खोलीवरती सुद्धा काम करू शकतात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे ड्रायव्हर खाली जाऊन करतात तरी काय?
ड्रिलिंगच्या वेळी रिगला गाईड करण्यासाठी डायव्हरची गरज असते. समुद्राच्या तळासाठी पाईपलाईन टाकताना डायव्हरची गरज असते. तसेच पाईपलाईनला सपोर्ट देण्यासाठी, पाईपलाईन लीक करत असेल तर त्या ठिकाणी क्लॅम्प लावण्यासाठी, पाईपलाईन आतून क्लीन करण्यासाठी, समुद्राच्या तळाशी अनेक पाईपलाईन एकमेकाशी जोडल्या गेलेल्या असतात, त्या ठिकाणी वॉल्व असतात, ते उघडणे, बंद करणे, दुरुस्त करणे ही कामे डायव्हरना करावी लागतात. मोठमोठे फलाट असतात, त्यांच्या पाण्याखालच्या भागाचे इन्स्पेक्शन करणे व याच्याशिवाय तेल क्षेत्रामध्ये बरीच कामे पाण्याखाली डायव्हरना करावी लागतात. मला आशा आहे की आपल्याला या व्यावसायिक पाणबुडीच्या कामाबद्दल व राहण्याबद्दल बरीच माहिती मिळाली असेल. धन्यवाद.